केलेला आहे आणि या संदर्भामध्ये काय नेमकी माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे?
गेल्या 5 डिसेंबर रोजी काही विद्यार्थिनी या ठाणे सब कॅम्पसचे डायरेक्टर जे आहेत त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन गेल्या. मागच्या काही दिवसांपासून त्यांना एक पत्र त्यांच्या बॅगेमध्ये सापडत होतं. त्या पत्रामध्ये एकदम अश्लील मजकूर लिहिलेला होता आणि त्यांच्यावरती बलात्कार करण्याच्या धमक्या ज्या आहे या पत्राद्वारे त्यांना देण्यात आल्या होत्या. ही कंप्लेंट घेऊन जेव्हा ते डायरेक्टरपाशी गेले तर डायरेक्टरने त्यांच्याकडून एकही लेखी तक्रार जी आहे ती घेतली नाही आणि उलट त्यांना स्वतः त्यांना जे आहे ते पोलीस स्टेशनला पाठवून त्यांना पोलीस स्टेशनला पाठवले गेले एका स्टाफसोबत. याच्यात ॲक्च्युली अपेक्षित होतं की डायरेक्टरने स्वतः त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला जावं आणि त्याच्याबद्दलची पुढची चौकशी करावी, पण असं काही करण्यात नाही आलं. त्या विद्यार्थिनी या एकूण प्रशासनाच्या दबावामुळे त्यांनी FIR पण करू शकल्या नाही, पण त्यांनी हा विषय जो आहे तो पूर्ण डायरेक्टरला सांगितला होता. त्यांनी फक्त तिकडे पोलिसांकडे जबाब नोंदवला, त्यांनी FIR त्याबद्दलची एकूण सगळ्या तणावामुळे ते करू शकल्या नाही. आणि या घटनेची एक 4-5 दिवसानंतर जेव्हा त्याच्यावरती काहीच कारवाई न होत असल्यामुळे त्यांचे विद्यार्थिनींचे पालक जे आहेत ते पण या डायरेक्टरला भेटायला गेले. त्यावेळी पण त्यांनी डायरेक्टरनी जी आहे ती लेखी तक्रार जी आहे ती नोंद करून घेतली नाही आणि त्यांना पण असंच पाठवलं गेलं. त्यावेळी जेव्हा हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडे डायरेक्टर जो आहे डायरेक्टरची अकार्यक्षमता जी आली, यांची कंप्लेंट आपल्याकडे आली, तेव्हा आम्ही डायरेक्टरला भेटण्यासाठी गेलो तर डायरेक्टर जे आहेत ते विद्यापीठ कॅम्पसमध्ये उपस्थित नव्हते. त्यामुळे आम्ही डायरेक्ट कुलगुरू जे आहेत, विद्यापीठाचे कुलगुरू जे आहेत त्यांना भेटायला गेलो या विषयात. त्यांना या विषयाबद्दल सांगितलं. त्यांनी एकदम हा विषय सिरियसली घेतला. एक एकदम निंदनीय बाब आहे की हा विषय जो आहे एवढा सिरियस विषय असून सुद्धा डायरेक्टरकडून हा कुलगुरूकडे विषय तो गेला पण नव्हता. तो आमच्या तोंडून त्यांना काल आम्हाला सांगावा लागला की असा असा विषय घडलेला आहे, त्याबद्दल तुम्ही चौकशी करावी. आणि त्या आमच्या मागणीमुळे आज कुलगुरूंनी याच्यावरती एक चौकशी समिती बसवली आहे आणि आमची अशी मागणी आहे की या प्रकरणातील जे दोषी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि त्याचबरोबर या पूर्ण प्रकरणाला जे हँडल एकदम अनसेन्सिटिव्ह वेली जे केलेलं आहे त्याबद्दल त्या डायरेक्टरवरती पण कारवाई करण्यात यावी अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे.
त्याप्रमाणे हा विषय महाविद्यालयीन किंवा याच्या युनिव्हर्सिटीच्या अंडर असला तरी सुद्धा पोलिसांनी सुद्धा अकार्यक्षमता दाखवलेली आहे. या संदर्भामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद काय नेमकं पाऊल उचलणार आहे आणि तुमचं शेवटचं पाऊल काय असणार आहे?
या विषयात कसं आलं की जेव्हा एक विद्यार्थिनी आपल्या कॉलेज कॅम्पसचा विषय घेऊन आपल्या डायरेक्टरकडे जाते त्यावेळी त्या डायरेक्टरचा एक हे असतं, रोल असतो की त्यांनी तो विषय जो आहे त्याची सिरियसनेस बघता त्यांना त्या विद्यार्थिनींना घेऊन पोलिसांकडे गेलं पाहिजे, त्याची FIR launch केली पाहिजे, त्याचा फॉलोअप घेऊन त्याची चौकशी जी आहे ती त्यांनी बसवली पाहिजे. ही अकार्यक्षमता, या असंवेदनशीलता या एकूण प्रकरणाकडे जी संचालकाने दाखवली आहे त्याला आमचा मुख्य विरोध आहे. त्यामुळे त्या विद्यार्थिनी प्रेशर त्या डायरेक्टरचा हा जो विषय आहे तो दाबण्याचा प्रयत्न करत होता. त्या दाबण्याच्या प्रयत्नामुळे ज्या विद्यार्थिनी आहेत त्या FIR त्याबद्दलच्या लॉन्च करू शकल्या नाही. त्यांनी पोलिसांकडे गेले, पोलिसांकडे प्रकरण सांगितलं, पण त्याच्यावरतीचं जे सिरियसनेस हे त्या संचालकाला स्वतःला नसल्यामुळे पोलिसांनी पण याबद्दलची काही कारवाई जी आहे ती पुढे केली नाही आणि त्या अकार्यक्षमतेमुळे जे आहे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला हे प्रकरण हातात घेऊन आम्ही या प्रकरणाची जी आहे ते कुलगुरूंपर्यंत आम्ही नेलं आणि त्याची चौकशी समिती आता बसलेली आहे. पण एकूणच पूर्ण ठाणे सब कॅम्पसमध्ये एक भीतीदायक वातावरण जे आहे ते निर्माण झालेलं आहे. कारण विद्यार्थिनींना ज्या एका आशेतून आम्ही युनिव्हर्सिटीकडे बघतो, एखाद्या कॉलेजमध्ये जर प्रकरण असं घडलं तर आम्ही विद्यापीठाकडे बघतो की बाबा विद्यापीठ आम्हाला याच्यामधलं सोल्युशन देईल. पण विद्यापीठाच्या सब कॅम्पसमध्येच जर डायरेक्टर असं गोष्टी घडत असतील तर ते एकदम निंदनीय प्रकरण आहे. अनेक या 3 विद्यार्थिनींपैकी एका विद्यार्थिनीनंतर त्या कॉलेज ड्रॉपआउट करून दुसऱ्या कॉलेजला ॲडमिशन घेण्याचं पाऊल पण उचलण्यासाठी एकदम हे झालेलं आहे. त्यामुळे अशा वातावरण होऊ नये यासाठीची काळजी जी घ्यावी आणि या प्रकरणाची एकदम कडक चौकशी करावी अशी आमची अभाविपाची मागणी आहे. ही चौकशी जोपर्यंत होत नाही, या विद्यार्थिनींना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत अभाविपा हा लढा देईल. त्यासाठी आंदोलन करायचं असेल, जे काही स्टेप्स असतील ते आम्ही घेऊ. सध्या आम्ही त्या चौकशी समितीची जी निर्णय येतोय त्यासाठी आम्ही थांबलोय. तो निर्णय येताच आम्ही पुढची पावलं जी आहे ती आम्ही उचलू.